नमस्कार, मी प्रियंका गडवे, जालना बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202. आता सविस्तर बातम्या. जालना शहरातील शांतिनिकेतन विद्या मंदिर या ठिकाणी आज अभयमुक्त विद्यार्थी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय.
जालना जिल्हा पोलीस दलातर्फे सध्या जालना जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. भयमुक्त विद्यार्थ्यांनी संवाद कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना गुड टच, बॅड टच यासह विविध बाबींवर मार्गदर्शन करण्यात येते. जालना जिल्ह्यातील शांतिनिकेतन विद्यामंदिर येथे आज सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या उपस्थितीत विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांची देखील उपस्थिती होती.
असं बघितलंय की शाळा सुटण्याची मुलं वाट बघतात आणि ह्या ज्या असहाय्य मुली बऱ्याचदा की त्यांना काही बोलता येत नाही, कुठं व्यक्त होता येत नाही, त्यांना खूप त्रास देतात. म्हणून माझी पहिली विनंती आहे की माननीय SP साहेबांना बोलून आपण ताबडतोबीनं दामिनी पथकाची या शहरामध्ये स्थापना करावी. दामिनी पथकामध्ये आमच्या जाधवताई, मला वाटतं पल्लवी जाधव होतं त्यांचं नाव, पल्लवी जाधव मॅडम होत्या, खूप चांगलं काम केलं त्यांनी. त्यांनी अशाच या मुलींना विश्वासात घेतलं आणि त्याचा एक चांगला इम्पॅक्ट, चांगला परिणाम हा शहरामध्ये दिसून आला. तर ते एक पथक स्थापन झालं पाहिजे. आणि दुसरी एक माझी आपल्याला विनंती अशी आहे सर की शहरामधल्या ज्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये आपण या सर्व विद्यार्थी भगिनींबरोबर संवाद करा, त्यांना विश्वासात घ्या, तुम्हाला कुठं त्रास होतो का, कोणी तुम्हाला सतवतंय का. आणि मला असं वाटतं सर की जर आज असं आहे की तुम्ही आले, आम्ही सांगू, तुमचा ड्रेस बघूनच त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो सर. मी तुम्हाला सांगतो की मी ज्या गल्लीमध्ये राहतो आणि ज्या माझ्या गल्लीमध्ये रात्रीच्या वेळेला एक पेट्रोलिंगची गाडी जरी गेली तर आमच्या सगळ्या रहिवाशांना वाटतं की नाही, आपल्याकडं पेट्रोलिंग होती, पोलीस डिपार्टमेंटचं लक्ष आहे. तर हा विश्वास हा निर्माण करण्यासाठी आपल्याला काही या शहरामध्ये पावलं उचलावं लागतील.
खरंच भयमुक्त विद्यार्थिनी आपण जे म्हणतोय, शेवटी त्यांच्या मनातलं भय कधी जाईल? त्यांच्या मनातलं भय काढण्यासाठी की मी एकटी नाही, माझ्यासोबत माझं कुटुंबच आहे, मी ज्या शाळेत शिकते त्या शाळेतले गुरुजन माझ्यासोबत आहे, मी ज्या समाजात राहते त्या समाजामधले चांगले लोक सुद्धा माझ्या पाठीमागं आहेत.
सकल राजस्थानी समाजाच्या वतीनं जैन भवन येथे विधवा, घटस्फोटित, दिव्यांग, विधूर यांच्यासाठी आयोजित परिचय संमेलनामध्ये श्री जालना वस्तू भंडार असोसिएशनने आपल्या दातृत्वाची प्रचिती देत सजावटीसह अन्नदानाची सुविधा मोफत उपलब्ध करून दिली आहे. पाहुयात.
अग्रवाल माहेश्वरी जैन ब्राह्मण समाजातील एकलेपण जीवन जगणाऱ्यांना जोडीदार मिळावा, त्यांचे जीवन सुखकर व्हावे या हेतूने जालना येथे परिचय संमेलन संपन्न झाले. या आयोजनात व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता देणे लागतो या निखळ भावनेतून आपलाही हातभार लागला पाहिजे अशी भूमिका पुरुषोत्तम जयपुरिया यांनी वास्तू भंडार असोसिएशनच्या सदस्यांपुढे मांडली. त्यास सर्व सदस्यांनी सकारात्मक प्रतिसाद दर्शवला. आयोजनस्थळी असोसिएशनतर्फे स्वखर्चातून नाश्ता, भोजन, मंडप डेकोरेशन, केटरिंग, फ्लावर, लाईट आणि साऊंडची सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आली होती. या कार्यात सुमित सारस्वत, पुरुषोत्तम जयपुरिया, गोपाल झंवर, सुरेश मगरे, दीपक चांडक, कैलास गौड, चेतन दोडके, अलकेश अग्रवाल, किशोर देशपांडे, बकटलाल खंडेलवाल, विजय अग्रवाल, नटवरलाल व्यास, नितेश अग्रवाल यांनी विशेष योगदान दिले. तर यावेळी राहुल मित्तल, किरण मद्दलवार, शैलेश मुदिराज, विष्णू खंडेलवाल आदींची उपस्थिती होती. वस्तू भंडार असोसिएशनने दाखवलेल्या दातृत्वाचे जालना, महाराष्ट्रासह नेपाळहून आलेल्या समाज बांधवांनी कौतुक केले.
वस्तु भंडार श्री जालना वस्तु भंडार एसोसिएशन जालना, इसकी ओर से जालना में प्रथम बार विधवा, विधुर, अपंग, तलाकशुदा लोगों के लिए परिचय सम्मेलन मारवाड़ी समाज की ओर से लिया गया है। जैसे कि आप जानते हैं कि प्रत्येक जीवन के सुख और दुख इसमें हमारा व्यवसाय ज़रूरत आता है, जैसे कि कैटरिंग, डेकोरेशन, मंडप, लाइट, साउंड, इन सभी चीज़ों के लिए हर सुख दुख में इसकी आवश्यकता होती है। और साथ ही हर समाज में जैसे सामाजिक सुख दुख के लिए या किसी फंक्शन के लिए अगर ज़रूरत होती है तो हमारा एसोसिएशन हर जगह उपस्थित रहेगा। साथ ही आज के इस परिचय सम्मेलन में जालना वस्तु भंडार एसोसिएशन की ओर से निःशुल्क हमने भोजन व्यवस्था रखी है। लाइट, डेकोरेशन, साउंड और कैटरिंग की व्यवस्था हमने यहाँ निःशुल्क रूप से दी है।
तीज महोत्सवातून बंजारा समाज संस्कृती परंपरा जपण्याचा प्रयत्न करतोय. जालन्यामध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये बंजारा समाजाचा तीज महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय.
जालन्यात बंजारा समाजातील तीज महोत्सवाचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. तीज महोत्सवातून बंजारा समाज आपली संस्कृती परंपरा जपण्याचा प्रयत्न करतोय. हिंदू संस्कृतीमधील मोहनजोदारो हडप्पा संस्कृतीतून बंजारा समाजाची उत्पत्ती झाली असून तेव्हापासून हा तीज महोत्सव बंजारा समाजात साजरा केला जातोय. बंजारा समाजाच्या तीज महोत्सवामध्ये वधूवर परिचय मेळावा, उपवर मुलांची आणि मुलींची माहिती घेऊन त्यांच्याशी नातेसंबंध जुळतात आणि नंतर सोयरीक होऊन त्यांचा विवाह संपन्न होतो, असा या तीज महोत्सवाचा कार्यक्रम असल्याचे जालना तांड्याचे नायक उद्धव पवार यांनी सांगितलं आहे.
आज ह्या जालना जिल्ह्यामध्ये मागच्या 9 दिवसापासून तीज महोत्सव हा कार्यक्रम चालू आहे. गोर बंजारा समाज हा मागच्या 7,500 वर्षापासून या विश्वामध्ये 7,500 वर्षापासून हा समाज आहे आणि वधूवर परिचय जे मेळावा घेतात तोच वधूवर परिचय मेळावा हा तीज महोत्सवामधूनच साजरा केला जातो. आणि बंजारा समाज हा 12 महिने बी 365 दिवस देखील खेळून असं खेळतात, म्हणजे 9 दिवस बी आमच्या जे तरुण मुली असतात ते खेळतात आणि त्याच्यासोबत काही आयाना बहिणी देखील खेळत राहतात. आणि 12 महिने हा जीवन जगणारा समाज आहे की खेळून, असं नाही की दुःखामध्ये नाही की सुखामध्ये नाही आहे, पण 12 महिने हा समाज सुखामध्येच खेळता खेळता सगळे सण त्योहार जसे की शिमगा असते, नंतर दिवाळी असते आणि श्रावण महिन्यामध्ये हा तीज उत्सव साजरा केला जातो.
आज या जालना शहरामध्ये बंजारा संस्कृती आणि परंपरेनुसार लहान म्हणजे ज्या मुली आहेत त्या मुलीच्या याने तीज महोत्सव साजरा करण्यात आला आणि त्या तीज महोत्सवामध्ये अत्यंत उत्साहाने मागील वर्षापासून एक चिरकाल चालणारं आमचं जे पारंपरिक तीज महोत्सव आहे ते सेलिब्रेट करण्यात आलं. त्या समारंभामध्ये सर्व तीज उत्साहात असलेल्या मुलींना मी शुभेच्छा देतो.
बंजारा समाज हा अतिप्राचीन समाज आहे. त्या समाजामध्ये 7,500 वर्षापूर्वीपासून हा तीज महोत्सव मोहनजोदडो हडप्पा संस्कृतीतून साजरा केला जातो.
यामध्ये एक दंतकथा सांगितली जाते. ती कथा अशी आहे की हा समाज भटकंती करून एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी उपजीविकेसाठी जाणारा समाज आहे. मग एकदा घर सोडून गेल्यानंतर पुन्हा त्याला वेळ मिळत नाही कामाधंद्यामध्ये, म्हणून तो काय करतो की श्रावण महिन्यामध्ये पाऊस असतो, सर्व धनधान्याने शेतकरी संपन्न असतो. अशा वेळेस की समाजामध्ये ज्या उपर मुली आणि मुलं आहेत त्यांच्या जे सोयरिकीचं जे काम आहे ते या तीज महोत्सवाच्या माध्यमातून केलं जातं. त्याच्या पाठीमागं एक म्हणजे सांगायचं म्हणजे तांड्याचा जो नायक आणि कारभारी असतो त्या सगळ्या उपर झालेल्या मुली एका ठिकाणी जमतात. हा तीज महोत्सव साजरा करण्याकरता मुलं एका साईडला असतात, मुली एका साईडला असतात आणि यामध्ये त्या म्हणजे ज्याला बेसावध क्षण म्हणतो अतिशय अतिशय बेसावध क्षणामध्ये त्या मुली मन मोकळेपणानं आपलं नृत्य गीत या ठिकाणी सादर करत असतात.
जालन्याच्या धार कल्याण येथील दारूच्या दुकानातून दारूच्या बॉटल्या चोरी करणारा परभणी येथील सराईत आरोपी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जेरबंद केलाय. आरोपीच्या ताब्यातून 60,000 रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या दारूच्या बॉटल्या पोलिसांनी जप्त केल्या.
16 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास जालन्याच्या धारकल्याण येथील एका दारूच्या दुकानात चोरी झाल्याची घटना घडली होती. यात अज्ञात चोरट्याने दुकानातील दारूच्या विविध कंपनीच्या बाटल्या चोरी केल्या होत्या. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकास ताब्यात घेतलाय. हा गुन्हा शेरू सिंग सोजित सिंग भोंड याने आणि त्याच्या साथीदारांनी केला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी शेरू सिंग भोंड याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 60,265 रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
जोरदार पावसामुळे जालन्यातील भोकरदन तालुक्यातील पद्मावती धरण हे ओव्हरफ्लो झाले. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय.
जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यात मागील 2-3 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पद्मावती धरण तुडुंब भरले असून धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहत आहे. यामुळे भोकरदन तालुक्यातील धावडा, जळगाव सपकाळ, अनवा, पारद आणि आसपासच्या 20 ते 25 गावांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. शिवाय शेतीला देखील या पाण्याचा फायदा होणार असल्याने शेतकऱ्यांतून समाधान व्यक्त केले जात आहे. दरम्यान तालुक्यात मागील काही दिवसांपासून जोरदार पाऊस झाला नसल्याने पाझर तलाव आणि मध्यम प्रकल्प हे कोरडेच होते. त्यामुळे शेतकरी हे जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत होते. मात्र आता 2-3 दिवसांपासून चांगला पाऊस होत असल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.
शासनाने 71 अधिकाऱ्यांना प्रशिक्षणार्थी पदस्थापना दिली आहे. त्यातील दोघांना जालना महानगरपालिकेमध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून पाठवण्यात आले आहे. त्यांनी आज पदभार स्वीकारलाय.
शासनाने MPSC pass झालेल्या सुमारे 71 अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या पालिका, महापालिका, नगरपरिषद क्षेत्रामध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून पदस्थापना दिली आहे. त्यात जालना महानगरपालिकेत अपर्णा अरुण जाधव आणि सुप्रिया दिलीप चव्हाण या दोन महिला अधिकाऱ्यांची जालना महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या दोनही अधिकारी महानगरपालिकेत रुजू झाले असून त्यांनी आपापल्या कामकाजाला सुरुवात केली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासूनच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेला देखील आता सुरुवात करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर जालना शहर महानगरपालिका कार्यालयामध्ये यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. पाहुयात.
शासनाकडून लाडकी बहीण योजनेप्रमाणेच आता लाडका भाऊ योजना राबवली जाते. या पार्श्वभूमीवर आज महानगरपालिकेद्वारे मुख्यमंत्री युवा कार्यप्रणाली योजना राबवली जात आहे. यामध्ये आस्थापना मेकॅनिकल आर्किटेक्चर पदाकरिता उपायुक्त नंदा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आलेल्या उमेदवारांची कागद पडताळणी केली जात असून या पदासाठी महानगरपालिकेला 425 स्थायी कर्मचारी मंजूर यादी आली असून एकूण 21 स्थायी कर्मचारी मजूर महानगरपालिकेला आवश्यक असून यामध्ये क्रीडा, नृत्य, कला, संगीत अशा शिक्षकांची नेमणूक करणे आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या या योजनेसाठी महानगरपालिकेला 800 उमेदवारांची यादी प्राप्त झाली आहे. ही नेमणूक फक्त 6 महिन्याच्या कालावधीसाठी असल्याचे उपायुक्त नंदा गायकवाड यांनी सांगितलं आहे.
लाडकी बहीण योजना आहे, त्या पार्श्वभूमीवर आता लाडका भाऊ सुद्धा योजना काय राबवली जाते का? आपल्या महानगरपालिकेमध्ये कागदपत्र जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे, काय योजना आहे, काय सांगा?
बरं. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचे स्वरूप असे आहे की जे युवक शिक्षण पूर्ण केल्यानंतर जेव्हा ते रोजगार किंवा स्वतःचा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना अनुभवाची आवश्यकता असते आणि असा अनुभव मिळणं तितकं त्यांना सोपं नाही. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही जी योजना जाहीर केली आहे या अंतर्गत जे युवक 12वी पास आहेत किंवा ITI आहेत किंवा पदविका धारण केलेले आहेत किंवा पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेले आहेत, अशांसाठी ही योजना जाहीर केलेली आहे. आणि यामध्ये विविध आस्थापना, जसे खाजगी आस्थापना पण असतील, काही कंपन्या वगैरे किंवा मग शासकीय निमशासकीय कार्यालय असतील, तर त्यांना देखील त्यांनी या योजनेत सहभागी करून घेतलेलं आहे. आणि त्यांना जे खाजगी आस्थापना ज्या आहेत त्यांना त्यांच्या आकृती म्हणजे त्यांचा जो हे असतो कर्मचारी वर्ग किंवा आकृतीबंध त्याच्या 20% त्यांना घेणं आवश्यक आहे. आणि ज्या निमशासकीय हे आहेत संस्था आहेत त्यांना मंजूर आकृतीबंध आहे त्याच्या 5% कर्मचारी आपण या योजनेतून घेऊ शकतो, असं या योजनेचं स्वरूप आहे. आणि आपल्याला जे आवश्यक पद आहेत त्या पदाची आपण मागणी त्या जे पोर्टल आहे ह्याचं, त्या पोर्टलचं बघा तुम्हाला सांगते, जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती या वेगवेगळ्या आस्थापना आपली मागणी नोंदवतात. आणि त्याचप्रमाणे जे उमेदवार आहेत, जे युवक आहेत, जे प्रशिक्षणासाठी इच्छुक आहेत, तर त्यांची पण नोंदणी तिथे केली जाते. आणि त्या ह्या दोघांचं एक संकेतस्थळ एक नोंदणी केल्यानंतर म्हणजे त्या आस्थापनेला कळवलं जातं की तुम्ही जी मागणी केलेली आहे, ज्या प्रकारच्या क्वालिफिकेशनचे तुम्हाला उमेदवार पाहिजेत ते उमेदवार त्यांची यादी त्यांना दिली जाते किंवा त्या संकेतस्थळावरून ती त्या आपल्या ह्याच्यावरती आपल्या त्या IDवरती ती दिसायला लागते. आणि मग आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण जे उमेदवार आपल्याला आपल्या जे पद आपण तिथे हे केलेलं आहे की या पदासाठी आपल्याला आवश्यकता आहे, त्या पदाच्या शैक्षणिक अर्हतेचे उमेदवार आपण तिथून निवड करून घेऊ शकतो. तर आपल्याकडे 425 हा स्थायी कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध मंजूर आहे. त्याच्या 5% आपण 21 लोकांची आपल्याला आवश्यकता आहे. आणि जे आपल्या हे आहेत शाळा आहेत तिथे शिक्षकांचा आकृतीबंध आहे तो 63 आहे. तर त्याचे 5% म्हणून एक आपण 3 शिक्षकांना आपण हे म्हणजे नेमणूक करणार आहोत. तर यामध्ये आपण 3 शिक्षक म्हणजे आपण क्रीडा शिक्षक, नृत्य शिक्षक किंवा मग संगीताचे शिक्षक असे आपण त्याच्यात मागणी नोंदवलेली आहे. स्वच्छता निरीक्षकांचे 7 जागेचे आपण 7 पदांची आपण मागणी केलेली आहे. आणि स्थापत्य इंजिनियर म्हणजे सिव्हिल त्याचे 3 पदांची मागणी केलेली आहे. मेकॅनिकलसाठी 4 पदांची मागणी केली आहे. आणि आर्किटेक्चर इंजिनिअरिंग त्याच्यासाठी एका पदाची मागणी केली आहे. आणि लिपिक किंवा डेटा एंट्री ऑपरेटर त्यांना म्हणू शकतो असे 6 पदांची आपण मागणी केलेली आहे. तर आपल्याकडे यामध्ये सर्व पदांसाठी मिळून जवळजवळ 800 लोकांचे आपल्याकडे त्या संकेतस्थळावरती आपल्याला यादी प्राप्त झालेली आहे. तर आज आपण या उमेदवारांकडून त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे आपण व्हेरीफाय करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जे हे असतील म्हणजे पात्र उमेदवार असतील तर त्यांना आपण नेमणूक देणार आहोत. आणि ही नेमणूक 6 महिन्यासाठी आहे. म्हणजे त्यांना एक अनुभव मिळावा आणि जेणेकरून अनुभवी जे युवक आहेत तर त्यांना त्यांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय करणे किंवा मग कुठे त्यांना रोजगार उत्पन्न म्हणजे उपलब्ध होईल या दृष्टीने हे खूप आवश्यक आहे. आणि यासाठी जे हे केलेलं आहे त्याला स्टायपेंड म्हणतो आपण, तो शासनातर्फे दिला जाणार आहे. 12वी पास विद्यार्थ्यांसाठी 6,000 आहे. ITI आणि पदविकेसाठी तो 8,000 आहे. पदवीधर आणि पदव्युत्तर युवकांसाठी किंवा युवतींसाठी तो 10,000 आहे.
आणि हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.